नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मालिका लग्नानंतर होईलच प्रेम सध्या प्रचंड चर्चेत होती. या मालिकेत प्रेक्षकांना तगडी स्टार कास्ट पाहायला मिळालेली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत अभिनेत्री मृणाल दुसानिस आणि अभिनेते विजय आंदळकर, अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर आणि अभिनेते विवेक सांगळे यासारख्या बहुचर्चित कलाकारांनी या मालिकेत मुख्य पात्र साकारलेले आहे. मात्र आता मृणाल दुसानिस यांची नव्याने सुरू झालेल्या मालिकेबद्दल अत्यंत वाईट बातमी समोर आलेली आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एवढी मोठी स्टारकास्ट असूनही या मालिकेकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कारण नुकताच स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकांचा TRP लिस्टचा आकडा प्रेक्षकांसमोर आलेला आहे. यामध्ये सर्वात जास्त TRP असलेली मालिकाचा मान मिळाला आहे, तो म्हणजे सर्वात जास्त पाहिली जाणारी मालिका ठरलं तर मग या मालिकेला पहिलं स्थान मिळालंय. तर दुसऱ्या नंबरवर आहे प्रेमाची गोष्ट ही मालिका, तर नंबर 3वर आहे थोडं तुझं माझं ही मालिका, तर नंबर 4वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी, तर नंबर 5वरती आहे घरोघरी मातीच्या चुली, तर नंबर 6वर आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका, तर नंबर 7वर आहे आता होऊ दे धिंगाणा थ्रीच हा कार्यक्रम, तर नंबर 8वरती आहे तू ही रे माझा मितवा, तर नंबर 9वर आहे लग्नानंतर होईलच प्रेम, तर नंबर 10वर आहे शुभविवाह ही मालिका. त्यामुळे TRP list पाहता लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेला प्रेक्षकांचा हवा तसा पाठिंबा मिळताना पाहायला मिळत नाही आहे. मालिकेचे सुरुवातीचे प्रोमो पाहता ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेला टक्कर देईल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. मात्र सध्या मृणाल दुसानिस यांची लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका TRP लिस्टमध्ये पहिल्या 5मध्ये देखील स्थान मिळवू शकलेली नाही. दरम्यान येणारा काळ हा मृणाल दुसानिस यांच्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेसाठी चांगला असावा अशी प्रार्थना mrunal dusanis यांचे चाहते करत असून मृणाल दुसानिस यांनी बऱ्याच कालावधीनंतर मालिका विश्वात या मालिकेद्वारे पुनरागमन केलेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आवडते का कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.